मस्तपैकी माझ्या बागेत इतका छान असा फ्रेश पुदिना बघा. याच्यापासून आज आपल्याला मस्त टिफिनसाठी एक चटणी बनवायची आहे. नमस्कार, मी प्राजक्ता. रोज सकाळी टिफिनसाठी काय करायचं हा एक मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा असतो आणि थंडीच्या दिवसात सकाळी लवकर उठून काहीतरी करायचं किंवा रात्रीसुद्धा काही करून ठेवायचं म्हणजे कंटाळा येतो. म्हणून खास तुमच्यासाठी फक्त पाच मिनिटात आपल्याला इन्स्टंट डोश्याचं पीठ कसं बनवायचं, त्याच्यापासून सेट डोसा बनवायचा आहे. टिफिनसाठी पण होतो, ब्रेकफास्टसाठी पण होतो आणि खरं सांगते फक्त पाचच मिनिटात हे पीठ तयार होतं आणि पटापट पटापट असे हे डोसे निघतात. त्याच्याबरोबरच टिफिनला चटणी आपण नेहमी नेतो तर ती चटणी अशी पाणीसारखी होते किंवा काय होते, तर ते न होण्यासाठी छान अशी एक छान पुदिन्याची चटणी मी तुमच्यावर शेअर करणार आहे. ही रेसिपी कशी करायची चला बघूया. पीठ बनवण्यासाठी घरचं साहित्य वापरायचं आहे, अगदी सोपं. म्हणजे काय तर रवा, तुमच्याकडे जाड रवा असेल तर जाड, बारीक असेल तर बारीक रवा एक वाटी घ्यायचा आहे. एक वाटी पोहे घ्यायचे, जाड पोहे असले तर जाड पोहे, पातळ पोहे असले तर पातळ पोहे. आणि एक वाटीपेक्षा थोडं म्हणजे पाऊण वाटी म्हटलं तर तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. एक अर्धा वाटी आपल्याला दही लागणार आहे आणि ह्याच्यापासून आता पीठ बनवायचं आहे. कसं बघा, मिक्सरचं भांडं घ्या, त्याच्यामध्ये पहिला आपण रवा घालून घेऊया आणि हे पोहे घालूया. ह्याची आधी छान पावडर तयार करून घेऊ. आता तुम्ही म्हणाल की पोहे तुम्ही धुतले नाही. हे बघा, पातळ पोह्याचा आपण चिवडा करतो, कधी धुतो का पोहे? नाही ना. ते भट्टीतून आलेले असतात, काहीहीच प्रॉब्लेम नसतात, आपण छान चाळून वगैरे निवडून घेतलेले असतात, त्यामुळे डायरेक्ट तुम्ही घेऊ शकता. पण समजा तुमच्या मनात असं वाटत असेल तर तुम्ही धुवून जरी ते बाजूला ठेवून पहिला रवा नुसता मिक्सरला फिरवून मग हे ॲड केलं तरीही चालेल. दोन्ही प्रकार तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता. आता ह्याच्यामध्ये हे बघा, ही अशी बऱ्यापैकी पावडर तयार होते, फार फाईन पावडर नको आहे आपल्याला. आता तांदळाचं पीठ, दही, चवीपुरता मीठ एवढं घालून आपण ह्याला छान ग्राइंड करून घेऊया. आता दही मिक्स झाल्यावरती लागेल तसं ह्याच्यामध्ये पाणी थोडं थोडं घालत आपण ह्याचं छान दाटसर असं पीठ तयार करून घेऊया.
हे बघा, असं मस्तपैकी अगदी डोसा बॅटर आपलं तयार होतं. असं दोन बॅचमध्ये हे पीठ दळून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. मी तुम्हाला म्हटलं ना की पाचच मिनिटात आपलं पीठ तयार होतं. छोटे छोटे लम्प्स जर असतील तर ते आपण असं चमच्याच्या ह्याच्याने व्यवस्थित काढून घेऊया आणि एक पाच मिनटं ह्याला रेस्ट करायला देऊया. तोपर्यंत तवा गरम करायला ठेवते आणि चटणीची तयारी करते. आता मी मगाशी म्हटलं की चटणी जेव्हा आपण टिफिनला नेतो तेव्हा बऱ्याचदा आपण दही घातलेली किंवा खोबऱ्याची चटणी करतो. आणि आता बऱ्याच घरात असं आहे, मी स्वतः माझ्या घरी असाच अनुभव करतो की आम्ही खोबरं जे आहे ते खिसून फ्रीझरला ठेवते आणि मग ते हवं तसं आपण यूज करतो. फ्रेश म्हणजे फ्रीझरमधनं काढलं, चटणी केली आणि खाल्लं तर छान लागतं. पण ती चटणी जर तुम्ही टिफिनला किंवा ट्रॅव्हलिंगला नेली ना की त्याला एक खवट वास यायला लागतो, पाणी सुटतं, छान नाही लागत. आणि दह्याचं पण काही असंच होतं, डोसे वगैरे गरम असतात किंवा जो काही आपण टिफिन दिलेला असतो तो गरम असतो, त्याच्यावरती चटणीचा डब्बा पण त्यातच असतो, मग ते गरम होऊन त्याला पाणी सुटतं. मग अशा वेळेला जर चटणी आपल्याला छान बनवायची आणि ती जास्तीत जास्त वेळ टिकेल, वास येणार नाही आणि मुलं अगदी आवडीनं ती चटणी संध्याकाळपर्यंत खाऊ शकतील अशी जर बनवायची असेल तर ती कशी बनवायची दाखवते. इथं बघा, फुटाणे घ्यायचे, त्याच्यामध्ये आपल्याला हा फ्रेश असा मस्त पुदिना माझ्या बागेतला, तुम्ही कुंडीत सुद्धा पुदिना लावू शकता आणि भरपूर पुदिना येतो. त्याला काय असं फार मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. आपण पुदिन्याची जुडी घेऊन येतो ना, ती जुडी घ्यायची, वरून पुदिना कट करायचा, जी जुडी असते ती अख्खीच्या अख्खी त्याचे चार भाग करा आणि माती जरा कुंडीमध्ये कोरा, त्याच्यात पुरा, वरून दाबा आणि तुम्ही बघू शकाल रोज पाणी घाला, छान सुट्टी माती पाहिजे हां, तर पुदिना खूप छान फ्लरिश होतो. आता इथं तर माझं गार्डनच आहे, पण तुम्ही कुंडीत सुद्धा छान पद्धतीनं पुदिना उगवू शकता घरच्या घरी. आणि आंबटपणासाठी दही न घालता चिंच घाला. चिंच तब्येतीला खूप चांगलं असतं, कॅल्शियम असतं, मुलांना पण चांगलं, आपल्याला पण चांगलं. चिंच खाणं आता बऱ्यापैकी कमी झालंय मुलांचं, तर चटणीच्या ह्याच्या स्वरूपात आपल्याला चिंच त्यांच्या पोटात पोचवता येते. नंतर कोथिंबीर घाला फ्रेश, हिरवी मिरची, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे छान फिरवून घ्या. तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये थोडीशी साखर घातली तरी चालेल. कोरडी वाटा, खूप जास्त पाणी घालू नका, घट्टच वाटा. हे बघा, अशी मस्तपैकी छान चटणी तयार होते. ह्याला पाणी वगैरे काही सुटत नाही आणि संध्याकाळपर्यंत ही चटणी छान फ्रेश राहते.
ह्याच्यामध्ये तुम्ही एक चमचा खायचा सोडा किंवा इनो बेकिंग सोडा घालायचं, एक पॅकेट किंवा एक चमचा बेकिंग सोडा, आणि हे छान आता मिक्स करून घ्या. हे बघा, तुमचं पीठ इन्स्टंट इथं फर्मेंट होतं. इथं मस्तपैकी हा तवा आपण जो भिडाचा आहे माझा नेहमीचाच, तुम्ही शूटिंगमध्ये बघत असाल, त्याला मस्त तेल लावून घ्यायचं, नॉनस्टिक करून घ्यायचं. सुरुवातीचे दोन डोसे थोडं तेल जास्त लागतं, एकदा का त्याला सवय झाली की पटापट बिन तेलाचे सुद्धा डोसे पटापट निघतात. थोडंसं तेल घालून पाणी मारायचं, पुन्हा सेंटरला थोडंसं तेल घालूया. हे फक्त पहिला एखाद दुसऱ्या डोस्याला तुम्हाला करावं लागेल ना, नंतर नाही. आणि हे बॅटर जे आहे त्याच्यामध्ये ह्याला फार फिरवत वगैरे बसवायचं नाही आपल्याला, जसं आपण डोसा एरवीचा करतो तसं. बास, आणि साईडून थोडंसं तेल सोडूया. दोन मिनिटं वेट करा. बघा किती छान त्याला अशी जाळी आलेली आहे. हे बघा किती छान अलगद असे हे डोसे निघतात. हे पहिला डोसा, दुसरा डोसा तेल जास्त, नंतरचे बिना तेलाचे पण दाखवते. हे बघा किती छान झाला असा स्पंजी मस्तपैकी, आणि काही खरडून काढायची वगैरे टेन्शन नाही, काही नाही. किती इझिली असे डोसे निघतात. आता हे झाले तेलाचे डोसे. पुढचे डोसे मी तुम्हाला बिन तेलाचे पण काढून दाखवते. आता हे बघा, बऱ्याचदा आपल्याला माहीत असतं की लहान मुलांना तूप हे शरीरात जायला पाहिजे आणि तेलापेक्षा तूप नेहमीच उजवं किंवा चांगलं असतं. पण बऱ्याचदा तूप आपण अवॉइड करतो, पोरं पण खात नाहीत. मग आपण काय करतो, डोशाला तूप लाव, चपातीला तूप लाव. हे जेव्हा गरम गरम असतं तेव्हा आपण खाऊ शकतो, छान लागतं. ही जी आयडिया आहे म्हणजे माझ्या मुलांनीच मला सांगितलं, कंप्लेंट केली की मी त्याला तूप जावं पोटात म्हणून चपातीला तूप लावून देत होते. पण ते काय होतं, टिफिनमध्ये जेव्हा तो डबा त्यांनी घेऊन जातात, थंड होतं, मग तूप कसं असतं, घट्ट होतं. घट्ट झाले की ती चपाती पण घट्ट होते, चिकटून बसते आणि खायला छान नाही लागत.
त्याच्यापेक्षा काय करायचं, कोरड्या चपात्या किंवा डोसेसुद्धा केले तर अजिबात तेल न लावता डोसे करायचे आणि तूप सेपरेट द्यायचं. त्याच्याबरोबर फूड चटणी द्या, शेंगदाण्याची चटणी द्या आणि त्याला लावून खा असं सांगायचं. That is the best option की त्याच्या पोटामध्ये तेलाच्या ऐवजी तूप जास्त प्रमाणात जाऊ शकतं. छोटीशी टिप. तो मोठे मोठे डोसे काढतो, फोल्ड करतो आणि टिफिनला देतो, ते त्यांना खायलाही अवघड होतात, कट होतात, शेपलेस होतात. अशा वेळेला काय करायचं, अगदी छोटे छोटेसे डोसे जर आपण काढले, त्याला मी तेल लावणारच नाहीये, असंच काढणार. आता इथं बघा, अजिबात आपण तेल लावलेलंच नाहीये, कारण आपला तवा जो आहे तो प्रॉपर आता नॉनस्टिक झालेला आहे. आता ह्याच्यावरच आपण हे डोसे पलटी मारू शकतो, तेल लावायची गरजच नाही. ह्याच्यानंतर जसं जसं डोसे काढत जाऊ, जेवढं तेल ह्या तव्याला लागलेलं आहे आधी ते सगळं संपून जाईल, काही तेल लावायची गरजच नाही. ह्याच्यावरच तुम्ही डोसे काढू शकता. क्रिस्पी हवं असेल तर क्रिस्पी करू शकतो, सॉफ्ट हवे असतील तर सॉफ्ट. आणि असा मोठा डोसा काढू नका, असे छोटे छोटे पाच सहा डोसे काढून जरी तुम्ही दिले ना तरी मुलांना दिसायला पण इंटरेस्टिंग वाटतं, खायला पण छान वाटतं आणि मग ते मडचवावे लगे लागत नाहीत. म्हणजे मोस्टली कसं डोसा आपण असं फोल्ड बिल्ड करतो, ते काय करायची गरज नाही. टिफिनमध्ये आपण हे डायरेक्ट ठेवू शकतो. हे बघा, असं केळीचं पान घालायचं आणि त्याच्यावर हे असे डोसे. आता हे थंड झाल्याशिवाय बंद करायचा नाही डब्बा. थंड व्हायच्या आधी जर डब्बा तुम्ही बंद केला, हा काय डब्बा गरमागरम राहणार नाही आहे एक दोन वाजेपर्यंत, तर हा थंड झाल्यानंतरच ह्याचं झाकण लावून हा डब्बा त्यांना द्यायचा. नाहीतर काय होतं, घाम सुटतो त्याला आणि एकमेकांना ते डोसे चिकटतात, खायला छान लागत नाही. इन्स्टंट असा हा मस्तपैकी मऊ लुसलुशीत पोळो म्हणा, डोसा म्हणा किंवा सेट डोसा म्हणा, टिफिनसाठी खास रेसिपी तुमच्यावर शेअर केलेली आहे. नक्की करून बघा, आवडणार याची मला गॅरंटी. आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा masteerrecipes. आता हे डोसे थंड झाले तरी किती छान आहेत बघा. आणि तुम्हाला ह्याची जाळी दाखवते, हे बघा, हे बघा, हम्म, मस्तपैकी डोसा या चटणीमध्ये बुडवायचा आणि खायचा. यम्मी, नक्की करून बघा. थोडी साखर घाला चटणीमध्ये आणि छान लागतं.